बाप रे, आता हे आरोपी चालवणार आपला देश. खून, बलात्कारासारखे गुन्हे. मित्रांनो, आजपासून सुरू होत असलेल्या नववर्षाच्या निमित्ताने आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. देशात लोकसभा निवडणूक सुरू झाली असून देशाचे भवितव्य चांगल्या लोकांच्या हातात जावे ही भारतीय नागरिकांची अपेक्षा आहे. मागील काही वर्षापासून राजकारणात गुन्हेगारीने शिरकाव केला आहे आणि काही राजकारणी सत्तेत आणि पदावर असताना गुन्हे करीत आहेत. अलीकडेच आमदार गणपत गायकवाड यांनी पोलीस ठाण्यात केलेला गोळीबार सगळ्यांनीच पाहिला आहे. सत्ताधारी पक्षातील अनेक कार्यकर्ते तर गंभीर स्वरूपाचे गुन्हे करीत आहेतच. पण आता देशाची चिंता वाढवणारी एक बातमी समोर आली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी एकूण 1618 उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. त्यापैकी 16% म्हणजेच 252 जणांवर फौजदारी गुन्हे दाखल आहेत. नॅशनल इलेक्शन वॉच आणि असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म्सने उमेदवारांच्या प्रतिज्ञापत्रांचे विश्लेषण केल्यानंतर ही आकडेवारी जाहीर केली आहे. पहिल्या टप्प्यातील मतदान 19 एप्रिल रोजी होणार आहे, ज्यामध्ये 21 राज्यांमधील लोकसभेच्या 102 जागांवर मतदान होणार आहे. DR रिपोर्टबद्दल बोलायचे झाले तर 10% उमेदवारांवर गंभीर गुन्हे दाखल आहेत. 7 उमेदवारांवर खुनाचे आणि 18 जणांवर महिलांवर अत्याचार केल्याचा आणि 35 जणांवर द्वेषपूर्ण भाषणासाठी गुन्हे दाखल आहेत. चारित्र्याचा ढोल वाजवणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या 77 पैकी 28 उमेदवारांनी आणि काँग्रेसच्या 56 पैकी 19 उमेदवारांनी आपल्या प्रतिज्ञापत्रात याबाबत कबुली दिली आहे. त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल आहेत. राष्ट्रीय जनता दलाबद्दल बोलायचे तर पहिल्या टप्प्यातील चारही उमेदवारांवर गुन्हे दाखल आहेत. 42 जागांवर रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. DMK, Sapa, TMC आणि BSP मधील गुन्हेगारी खटले असलेल्या उमेदवारांची टक्केवारी अनुक्रमे 59, 43, 40 आणि 13 आहे. लोकसभेच्या 102 पैकी 42 जागांवर रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. यातच ज्या जागांवर 3पेक्षा जास्त उमेदवारांवर फौजदारी गुन्हे दाखल आहेत, अशा जागांवर रेड अलर्ट जारी केला जातो. ADRच्या रिपोर्टनुसार 1618 उमेदवारांपैकी 450 उमेदवारांकडे 1 कोटी रुपयांपेक्षा जास्त संपत्ती आहे. भाजपचे 90% उमेदवार कोट्यधीश आहेत, तर काँग्रेसच्या 88% उमेदवारांची संपत्ती 1 कोटीहून अधिक आहे. तसेच पहिल्या टप्प्यात 10 उमेदवार असे आहेत ज्यांनी आपली कोणतीही मालमत्ता नसल्याचे सांगितले आहे. जर आपण सर्व उमेदवारांच्या सरासरी मालमत्तेबद्दल बोललो तर ती 4.51 कोटी रुपये आहे. गुन्हे दाखल असलेले उमेदवार विजयी झाले तर ही मंडळी कायदा तयार करणार आहे आणि देशही चालवणार आहे. न्यायालयात त्यांचे जे व्हायचे ते होईल, पण तोपर्यंत यातील काही जण संसदेत देखील पोहोचू शकतात.
आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ता करा, बेल आयकॉन क्लिक करा, जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.